याचं कारण असं भरपूर लोकांचा विरोध होता, म्हणजे विरोध म्हणजे हे माती नाही द्यायला पाहिजे, माती चांगली नाही राहत, माती असं राहते. कारण माती चांगली नाही राहत, कदाचित त्यांच्या डोक्यात ती कल्पना आली असेल चांगली या यासाठी नाही राहत कारण ते उगदतात उगततात बाबा डुकरं वगैरे, नंतर ते प्रेत बाहेर येते, यासाठी होऊ शकते त्यांना वाटत असेल की माती चांगली नाही राहत. पण माती ही जननी आहे आपली. गुगलवर सर्च कराल तर माती ही आपली जननी आहे. त्या मातीपासून सर्व सजीव सृष्टी तयार झालेली आहे, हे लक्षात घ्या. तर मातीतला मातीतच आपण जिवंत होतो आणि मातीतच मृत्युमुखी पावत असतो.
दाबा मस्त दाबा दाबा ताकदीने दाबा ताकदीने.
त्यासाठी माझं असं पर्यावरण प्रेमी एक काहीतरी करायचं होतं. या माती आपण काय करतो म्हणजे नेहमीप्रमाणे लोक मरतात, त्यानंतर आपण जाळत असतो, बरोबर आहे. जाळल्यामुळे काय होतं, दोन तीन एक म्हणजे ड्रॉबॅक्स आहेत की जाळल्यानंतर एक तर तुम्ही काड्या जाळता खूप साऱ्या, जो सरपण घरी आणलेला असते तुम्ही जाळण्यासाठी जो सरपण तयार केलेला असता त्या काड्या आपण या एका प्रेतसाठी जवळपास बंडीभर काड्या जाळत असतो, तर त्या तुम्हाला पूर्ण वर्षभर होत असतात, बरोबर आहे.
टाका आता पाणी.
आणि त्या झाड काड्यासाठी आपण पुन्हा जंगल तोडतो, तर जंगल तोडताना आपण वारलेले झाडं तोडत नाही, ओलेले झाडं तोडतो, बरोबर आहे ना.
तिकून तिकून लाव ना माती. ते फिरते मग.
तर ते पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आपण ते केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जाळल्यामुळे काय होते, आपण या इथं मरे मरेखुटीमध्ये आल्यानंतर, मशानभूमीमध्ये आल्यानंतर ह्या कैच्या लावण्यासाठी या सजीव झाडावरच त्या कैच्या लावत असतो. तर सजीव झाडावर लावल्यामुळे हे दोन्ही झाड जळतात, म्हणजे एका व्यक्तीमुळे दोन झाड पुन्हा जगाचे ते दोन झाड आपण जाळत असतो, हे जळले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या जागेवर आपण जाळतो ती जागा नापीक बनते, त्याच्यामध्ये सु सुपीकता राहत नाही, तिच्यावर कुठलं झाड होत नाही.
होते होते आता पाणी जास्त नको टाकू.
त्याच्यावर जेव्हा जाळतो ना आपण, पूर्ण जमीन नापीक होऊन जाते ते, आणि त्याच्यात सुपीकता खतम होऊन जाते, तिथं कुठं झाड होत नाही. आणि असं नाही व्हायला पाहिजे म्हणून आपण हे माती देण्याचं काम जे सुरुवात केलेलं आहे ते माझ्यापासून मी सुरुवात करत आहोत.
उदबत्ती मेणबत्ती आणली आहे का ना?
माती यासाठी दिलेली आहे का आपण जो गड्डा खोदलेला आहे त्या गड्ड्यामध्ये आपण माझ्या बाबाला पुरला आपण काल पुरल्यानंतर गड्ड्यामध्ये काय होते, मातीमध्ये कुठला पण सजीव जर जात आहे तर मेल्यानंतर त्या सजीवाची मरण्याची सडण्याची प्रक्रिया सुरू होऊन जाते, बरोबर आहे.
हं? मेणबत्ती उदबत्ती आणली आहे का ना?
तर इथं सडल्यानंतर याला किडे जे काही एक फूड फूड चेन
खाऊन जातो मी.
तो सांगत राहते, तुम्ही लावा ना.
असते, फूड चेन माहित आहे का, अन्न साखळी शिकले आहे का सर्व, शिकले आहे ना?
तर मेणबत्ती
सगळे आहेत,
अन्न साखळी एक चौथ्या वर्गात
सांगितलं उदबत्ती लाव ना.
सगळे नाही आहेत, काय काय आहेत.
विज्ञानमध्ये असते, बरोबर आहे.
हां,
तर अन्न साखळी हे सर्व डिपेंड जे सजीव सुद्धा एकामेकावर डिपेंड राहतात.
सांगू दे ना, तो सांगत राहते ना तुम्हाला तुम्ही विचारून सांगते मग.
म्हणजे ढोर मेला त्याला किडे खाते, गिधाड खाते, अशा प्रकारे सगळ्यात म्हणजे स्वावलंबी कोण आहे, वनस्पती आहे.
आता तुम्ही दोन भाऊ आहा ना उभे ते तो भाषण देताय, तुम्ही लावा ना, दोघ भाऊ आहा ना.
वनस्पतीवर सर्व सर्व सृष्टी परावलंबी आहे.
उभे राहा ना.
तर आता हे म्हणजे आपण इथं पुरल्यानंतर काय होत आहे की आपल्या माझे बाबा इथं याला किडे माकोडे पूर्ण म्हणजे डिस्ट्रॉय करून टाकतील, बरोबर आहे. तर इथं जागा भुसभुशीत होईल, जागा भुसभुशीत झाली तिला खा खाद्य तयार मिळतं या जागेला, एवढ्या जागेला म्हणजे एक रासायनिक खत टाकायची गरज नाही, म्हणजे ॲटोमॅटिक बाय डिफॉल्ट सुपीकता तयार होत आहे. आणि त्याच्यामध्ये जर प्रत्येक व्यक्ती मरण पावल्यानंतर आपण प्रत्येक व्यक्तीच्या एक झाड त्या घरातील घरातील कुटुंबाचं एक हे असलं पाहिजे की माझ्या घरातील कोणी बी व्यक्ती मरो तर मी एक झाड पर्यावरणाला सपोर्ट करीन बा. त्याच्यामुळे काय होईल, पर्यावरणाचा समतोल राखेल. आणि आपल्या आपण जे झाड लावून माझ्या आता मी माझ्या बाबाचं जा नावाने झाड लावतो तर ते माझं झाड आहे, तर त्यासाठी मी ते जगलं पाहिजे यासाठी काळजी पण घेतली पाहिजे. नाही तर झाड लावणं सोडून दिलं असं नाही झालं पाहिजे. ते मरत आहे, आपण काळजी घेतल्या नाही, मरत आहे त्याला आपण काय करू शकत नाही, पण लावल्यानंतर तो जगला पाहिजे याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, हा झाड तयार होईल मोठा, काही वर्षांना हा मोठा होईल, आमची मुलं बाळं याला बघतील, त्याला माहीत होईल का माझ्या आजोबाचं झाड आहे, माझे आजोबा मरण पावले आणि ते झाड लागलेलं आहे, या झाडामध्ये येऊन बसणार याला सावली मिळेल आहे ना, या झाडाचं महत्त्व कळेल त्या गोष्टीला. यासाठी आपण ही नवीन पद्धत सुरू करायला पाहिजे असं माझी सर्वांकडून अपेक्षा आहे आणि मी ही माझ्यापासून सुरुवात केलेली आहे. याच्यानंतर गड्डा खोदायला, आता राहिली गोष्ट गड्डा खोदण्याचा विषय, आपला आपल्याकडे काळ्या मिळतात म्हणून लोक डायरेक्ट डायरेक्ट काळ्या आणतात नाही, इथं जाळून टाकतात, पण गड्डा खोदायला काय एवढी मेहनत नाही आहे आणि खोदणारे लोक खतात. आता माग काल नाही नाही म्हणणार म्हणला तरी आपल्या समाजातील लोक आले आणि इथं गड्डा केला, म्हणजे मदत करायला सर्व समाज रेडी आहे. सामाजिक बांधिलकी असल्यामुळे काही गोष्टी खेड्यापाड्यावर तकलीफ नाही. शहरामध्ये कोणी कोणाला येत नाही, पैसे देऊन सर्व गोष्टी कराव्या लागतात, पण इथं पैसे देण्याची गरज नाही, कारण सामाजिक बांधिलकीमध्ये आपण एकवटलेलो आहोत. त्या एकवटलेल्यामुळे सर्व गोष्टींना सर्वांना सपोर्ट असते. या गोष्टी चालू करायला पाहिजे आणि मी आजपासून या चालू केलेल्या आहेत. आणि राहिली गोष्ट, ब्राह्मणांनी आपल्या डोक्यावर एवढा शिस्तबद्ध पद्धतीने पगडा पाडलेला आहे की आपण म्हणजे जुन्या ज्या क्रिया आहेत त्याच क्रिया अजूनही फॉलो करत आहोत. मेल्यानंतर इथं आणणे, मग तो जाळा किंवा माती द्या, त्याला दही दूध आणणे, दही दुधानं जर शांत झाला असता माणूस तर पाणी न म्हणजे हे अग्निशामक यंत्र निघाले नसते मित्रांनो. दही दुधानं जर आग विझली असती तर दहीनं दूधच शिपला असता, जिथं आग लागली असती तिथं तूप शिपला असता ना. ह्या फालतू गोष्टी आहेत, ह्या प्रथा सोडायला पाहिजेत. दही दूध शिपून काही कोणाचं शांत होत नाही. शांत आपल्या मनात शांती असली पाहिजे, सर्वच गोष्टी शांत होतात. पाण्यानं शांत होते तर पाणीच वापरा आणि तिथं दही दुधाची गरज काय? मग ह्या कुठेतरी सायंटिफिक रीत्या आपण वागलो पाहिजेत. अजूनही जुन्या प्रथा, आता आपण येताना त्या विसाव्या विसावा कशासाठी असते, विसावा कशासाठी असते? आपण जेव्हा प्रेत लोक खांद्यावर घेऊन यायचे, पहिले साधनं नव्हते, आता शवयात्रा निघालेली आहे.
धरून आणतो, खान दुखत होता.
आता बैलबंड्या, पहिले बैलबंड्या होत्या पण बैलबंडीवर लोक नेत नव्हते, आता डायरेक्ट शवयात्रा म्हणजे गाड्या आहेत, बरोबर आहे सिटीमध्ये. पण पहिले जे लोक खांद्यावर न्यायचे, खांद्यावर न्यायचे यासाठी की चार लोकांना म्हणजे त्या मेलेल्या व्यक्तीला आपला खांदा मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आल्यानंतर ते लोक थकतात, खांदा त्यांच्या म्हणजे वजन होते आणि त्या विसावामध्ये त्या विसाव्यावर तो प्रेत उतरवून ठेवायचा आणि दुसरे लोक तिथं आले पाहिजेत, म्हणजे ते लोक बदलून दुसरे लोक असले पाहिजे.
दुखते वजन.
हा एकमेव उद्देश आहे विसाव्याचा. पण आपण काय करतो, त्या विसाव्यावर थांबवतो, तिथं त्या बाईच्या जो माणूस मरते त्या बाईच्या बांगड्या फोडतून, कुंकू पुसतून आणि म्हणजे मंगळसूत्र तोडतून ना तो मनी त्या तोंडात टाकतो. काय येणार आपण म्हणजे फल काय मिळतं याचं? म्हणजे अजूनही त्या ब्राह्मणांनी सांगितलेल्या आपण प्रथा रूढी परंपराच अजूनही फॉलो करत आहोत, त्यांना काहीच होत नाही. काल माझ्या आईसोबतही म्हणजे काही बायांना, कारण प्रथा आहेत त्या, त्यांची चुकी नाही बायांची, कारण त्यांच्यावर तो शिस्तबद्ध पद्धतीने पगडा पडलेला आहे, त्याच्यामुळे ते फॉलो करतात, त्यांची चुकी नाही. पण आजपासून सांगतो तुम्हाला, ह्या या प्रथा विसरल्या पाहिजेत.
माझे मामा मरण पावले होते मोठे शिरपूरवाले, तेव्हा पण माझ्या मामीच्या त्या मंगळसूत्रानं बांगड्या फोडला होता. मी विरोध केला होता पण ऐकले नाही. तर कधी कधी काय होते, दुसऱ्या ठिकाणी विरोध चालत नाही, आपण आपल्या ठिकाणी विरोध करू शकतो है ना. ह्या प्रथा बंद झाल्या पाहिजेत म्हणून मी स्वतःपासून सुरुवात करायची म्हणून ठरवलं. आणि ही प्रथा फॉलो केली पाहिजे. ही प्रथा योग्य आहे की अयोग्य आहे? योग्य आहे तरी फॉलो झाली पाहिजे की नाही? पण तरी पण लोक फॉलो करत नाही, हा एक महत्त्वाचा उद्देश आहे है ना. तर याच्यानंतर फॉलो झाली पाहिजे, आपण पर्यावरणाला सपोर्ट होते. आणि राहिली गोष्ट नंतर तेरवी, तेरवी मी माझ्या बाबाला पहिलेच सांगितलं होतं, बाबा मी तुझी तेरवी करणार नाही. हा आजचा जो कार्यक्रम आहे हा तेरवीचा नाही, हा आपल्या आनंद म्हणजे माझ्या माझी इच्छा होती की गावाला पण जेवण दिलं पाहिजे, कारण जेवण देणे इटनाच तेरवी, बरोबर आहे. ही तेरवी नाही आहे, जेवण देणे हे आमचा एक आत्मिक कर्तव्य समजतो. म्हणून आपण आपल्या गावाला माझ्या बाबाच्या मृत्यू पावल्यानंतर एक थोडंसं जेवण द्यावं असं मी ठरवलं. तेरवी हा अजिबात मुळात विषय नाही आहे. हा तेरवी, आणि तेरवीनंतर मग इथं काय करतात, ते हाड घेतात. जे जेव्हा जाळतो आपण फुलं शिरवणे, फुलं म्हणजे काय हा प्रकार, फुलं म्हणजे काय होते ॲक्च्युली, फुलं म्हणजे हाड होतात का? फुलं म्हणजे हाड होतात का? जर तुम्ही जर तुम्ही या म्हणजे मरणाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या दिवशी एखाद्या पोराला हाड दाखवा किंवा तुम्हाला हाड दाखवा, याला जर कोणी फुलं म्हणत असेल तर मी नाही का दहा हजाराचं बक्षीस मी तुम्हाला देतो. म्हणजे याला कोणी फुलं नाही म्हणू शकत, त्याला हाडच म्हणतील. पण ज्या गोष्टीला विशिष्ट नाव आहे तीच नाव असायला पाहिजेत ना. आपण ते फुलं म्हणून ते फुलंच मग ते का करतो, त्याला मस्त टीका लावतो, ते एक एक हड्डीने एक एक रुपया देतो देतो त्याला बसवतो मस्त. म्हणजे हे काय ब्राह्मणांनी चालवलेला कर्मकांड आहे, बरोबर आहे. तर त्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. माझी माझी मोठी आई मरण पावली, जनाबाई मेश्राम, तेव्हा आमच्या सुरेश भाऊचा पण विरोध होता, पण त्याला नायला जाऊन तो बसा लागला, पण त्यांना विरोध नाही दर्शवू शकला. कधी कधी काय होते, कम्युनिटीला आपण विरोध नाही करू शकत, कारण ते सांगण्याची क्षमता पण पाहिजे, बरोबर आहे. मी त्याचा व्हिडिओ करून आजही माझ्याकडे व्हिडिओ आहे तो माझ्या भावाचा, माझी मोठी आई जेव्हा मरण पावली ते त्याला सांगितलंय मग नंतर, हे तुला मान्य नव्हतं तर कसं काय केलं, आता मी काय बोलू शकलो नाही म्हणते. म्हणजे कधी कधी आपली इच्छा नसताना आपण कर्मकांड सामाजिक बांधील सामाजिक रूढी परंपरेमुळे आपल्याला त्या गोष्टी मानाव्या लागतात, पण या गोष्टी बदलल्या पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे गोष्ट बदलणे काळाची गरज आहे, नाहीतर अजूनही आपण त्या म्हणजे दैववाद कर्मकांड याच गोष्टीत जर गुरफटून राहिलो तर बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला सम्यक समुदायाचा जो बुद्ध धर्म आहे त्या बुद्ध धर्मामध्ये काय ठेवलेलं आहे, मग मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा मटण खाता. काय मटण म्हणजे इकडे दुःख ना तिकडे मटण कोंबडे बकरे कापायचे, काय काय ठेवलेलं आहे? याच्या अगोदर नव्हतं होत असा, पण आता हा ट्रेंड चालू झालेला आहे. मटण तर आपण खातोच, नाही खाल्ली म्हणजे खातात हा भाग वेगळा, पण आपण त्या स्पेसिफिक दिवशी का खायची बा, आहे की नाही? तर या गोष्टी चुकीच्या आहेत, आपण या बंद केल्या पाहिजेत असं मला वाटतंय. आता तो तुमचा विषय आहे, मी माझ्यापासून सुरुवात केली, उद्या आमच्या घरी मटण शिजणार नाही, ठीक आहे.
ज्याला जायचं असेल त्यांना उद्या सकाळी चालले जा.
मी मी तेच सांगत आहो. हां हां आणि राहिली गोष्ट राहिली गोष्ट तेरवी, राहिली गोष्ट तेरवी, फुलं नेणे, मग तेरवी झाल्यावर आता कार्यक्रम होईल, परित्रण पाठ होईल.
ज्याला जायचं असेल त्यांना उद्या सकाळी चालले जा, मटनची वाट पाहू नका.
परित्रण पाठ कशासाठी असते? परित्रण पाठ आपल्याला बौद्ध परित्रण पाठ का बरं केले पाहिजे हे सांगतो तुम्हाला. परित्रण पाठ फक्त करतात, फॉर्मॅलिटी असते, मग परित्रण पाठ करताना तिकडे दारू पितात, घरात शांती का नव्हते त्यांच्या. दारू पिणे म्हणजे शांती नाही, दारू म्हणजे मी मी मादक पदार्थाचं सेवन करणार नाही, बावीस प्रतिज्ञेमधली प्रतिज्ञा आहे, बरोबर आहे. दारू पिणे
पहिलीच आहे मादक पदार्थ.
पहिली नाही आहे, ठीक आहे.
पहिली नाही, चौथी पाचवी आहे.
पहिली प्रतिज्ञा आहे, मी ब्रह्मा विष्णू देव यांना ते मानणार नाही व त्यांना त्याची पूजा अर्चना करणार नाही आहे, ठीक आहे.
मानणार नाही, मानणार नाही. पहिली आहे.
ह्या वाचायला पाहिजे. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिलेल्या आहेत प्रतिज्ञा, या बावीस प्रतिज्ञा आपल्याला जो बौद्ध धम्म आहे, बुद्धाने त्याचा धम्म हा बिलकुल सोप्या पद्धतीमध्ये समजून सांगितला, हा प्रत्येकाने वाचायला पाहिजे.
पाचवी आहे, चौथी का पाचवी आहे.
वाचाल तर वाचाल बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपण वाचणं अनिवार्य आहे, बरोबर आहे. तर मग ह्या तेरवीनंतर आता काय होईल, मग आता आम्ही परित्रण पाठ करून आमची जमलेली मंडळी आलेली आहेत इथं, आपतेष्ट मंडळी आलेले आहेत, मग ते आम्हाला टोप टोप्या देतील, डुकटे देतील. ह्या प्रथा बंद झाल्या पाहिजेत. ह्या टोप्या डुकटे कोणी घ्यायचं नाही, हे आता सांगता त्या स्वीकारल्या जाणार नाही, स्वीकारल्या जाणार नाही. मी डायरेक्ट सांगतो, कुणीही आणू नये आणि आपला खर्च करू नये. फालतू मतलब मतलब नाही. काय त्या टोप्या घेता. मी माझ्या लग्नात सुद्धा डायरेक्ट मेन्शन केलेलं होतं, कुणीही आहेर पद्धती आणू नका. माझ्यासमोर आहेर नाही दिला, पण मागे आमच्या घरी चुंगड्या भरून दिसल्या. हे अशी वस्तुस्थिती आहे. का करतात गरीब लोक बिचारे आपापल्या पद्धतीने साड्या घेतात, त्याच्याकडे पैसे नाही राहत, दोनशेची घेईल ना मग. पण ते दोनशे नाही घेतला तर का प्रॉब्लेम आहे, त्यालाच होतील ना येवा जावाले. मग ते दोनशे साडी घेऊन ते लावत नाही, ते तशीच पडून राहते. म्हणजे तो का होता इथं, म्हणजे ह्या इंडस्ट्रियलिस्ट लोकांचा फायदा होता. जे उद्योगधंदेवाले लोक आहेत ते तुम्ही दुकानात जा, पहिले काय विचारते, ऐराला देऊ का चांगली देऊ का म्हणते. म्हणजे ते दुकानदार डायरेक्ट विचारते, ऐरपट्टीसाठी पाहिजे का, मग ऐरपट्टीसाठी पाहिजे, घे दोनशेची, घे दीडशेची. म्हणजे तिचा मिसयूज, तिचा काय वापर फक्त एक पालो म्हणून, चिंदी म्हणून, चिंदी म्हणून है ना, चिंदी म्हणून है ना. हॅलो, आता त्या पाल म्हणजे त्या ऐरपट्टीची बंद, त्या ऐरपट्टीचा विषय काय आहे, म्हणजे हा प्रथा बंद झाला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही प्रेमापोटी घेता हा भाग वेगळा, कारण कपडे हे माणसासाठीच बनलेले आहेत. कपडे कोणासाठी बनलेले आहेत? प्राणी घालतात का कपडे? आजकाल घालतात कुत्र्याला वगैरे, हा बाय डिफॉल्ट हा प्रकार वेगळा आहे. पण कपडे हे माणसाने शोध लावलेला कशासाठी? आपल्यासाठी काढलेला आहे. देवा देवानी देवबीव काही नाही या जगामध्ये. देव हा देवांनी देवाला माणसाने बनवलेला आहे. देव नाही, भूत नाही, काय नाही. जर कोणी भूत असेल ना मला झोमवत देत असेल तर माझा चॅलेंज आहे, पूर्ण या विश्वात चॅलेंज आहे, ज्याची हिंमत आहे त्यांना मला झोमवून दाखवावा बस. ठीक आहे. तर हा,
बरोबर आहे ना?
तेव्हा बाई वर तर हात करत आहे.
तर म्हणजे कुठं असं काहीच नाही, धागे दोरे गंडे गोंडे काही नाही, सब सब खोटा नाही.
फूक फाक करताय ते
म्हणजे आपल्या मनामध्ये एखादी भीती दाखवून बघा, भीती ऐका ना, हे शांत राहा ना पहिले.
जमलं पाहिजे. हो.
एखादी भीती दाखवून एखादी भीती दाखवून आपल्याला ते भीतीपोटी त्या गोष्टी कराव्या लागतात, हे लक्षात घ्या. माझ्या बाबा माझा बाबा मेंटल झाला होता, माझा बाबा मेंटल झाला होता. माझ्या आत्याचा माझ्या बाबावर खूप प्रेम आहे, लक्षात घ्या, शांत राहा. माझा बाबा मेंटल झाला होता, माझ्या आत्यानं माझ्या बाबासाठी खूप काय केला. माझी आत्या एवढी प्रेमळ आहे माझ्या बाबासाठी, म्हणजे ते जीव की प्राण आहे. ठीक आहे. माझा बाप मेंटल झाला होता, ते चांगला सुधारला पाहिजे म्हणून तिनं बहुत काय केलं. इवन तिनं आता, कारण ते पहिला पहिल्या जुन्या प्र रीतिरिवाजातली बाई होती, तर इवन माझ्या बाबाला तिनं ते मांगरुडले एक आमची काहीतरी तो काळकाचे डालडाचे हेडवेचे कासेचे मुंजेचे कासेचे म्हणते आणि लाई लाई लक्करचे कासेचे त्याच्याकडे न्यायला लावलं.
तर त्याच्याकडे न्यायला लावलं, तिच्या प्रेमापोटी मी तिला घेऊन गेलो. माझी इच्छा अजिबात नव्हती, पण तिच्या प्रेमापोटी चल ठीक आहे तुझं पण समाधान म्हणून त्याला घेऊन गेलो. त्या दोन का तीन फिराधिकानं करते त्यांना मग माझा बाप चांगला झाला असता, बरोबर आहे. तर मग घेऊन गेलो तर काळकासे डालडाचे हेडबैसे काशेचे मुंजेसे काशेसे लाई लक्तरसे काशेसे मोठ्या देव बाबा काशेसे शेषनाग बाबा काशेसे म्हणत जाय आणि तिला गौतम बुद्ध डोंडा अंगात येत होता. म्हणजे किती थोटा नाही, ज्या गौतम बुद्धांना कर्मकांडाला विरोध केला त्याच गौतम बुद्धाची आपण त्रिशरण पंचशीला म्हणतो, तो अंगात आणतो तेव्हा आपण त्यांना बरे होतो. अरे गौतम बुद्धाचा धम्म एवढा बरे बढिया आहे, ते निवड तेवढ्याच त्या त्याच्यापैकी सांगितलेले पाचच शिला आहे ना, त्या पाच शिलांचे दोनही शिला पाडल्यानंतर तरी आपला खूप चांगला जीवन व्यतीत होऊ शकते. म्हणजे ह्या कर्मकांड करायची गरज नाही मित्रांनो. म्हणजे म्हणजे माझी इच्छा नसताना मग मी तिला डायरेक्ट म्हटलं आता माझ्या बाबाची तब्येत वाढत आहे, मी दवाखान्यात नेतो. दवाखान्यात नेलो, माझा बाबा आजपर्यंत जगवला मी. म्हणजे दवाखान्याच्या ट्रीटमेंटमुळे बाबा माझे जगू शकले एवढे दिवस, ठीक आहे ना. म्हणून हे कर्मकांड वगैरे आजपासून माझी तरी इच्छा आहे की जे जे कोणी अजूनही आपण बाबासाहेबांनी आपल्याला एकोणीसशे छप्पनमध्ये नागपूर ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा दिली, फक्त आपण नावानेच बौद्ध झालेलो आहोत. जोपर्यंत आपण विचाराने बौद्ध होत नाही तोपर्यंत माणसाची आर्थिक, मानसिक, राजकीय आणि शैक्षणिक प्रगती कधीच होत नाही, हे लक्षात घ्या. शैक्षणिक प्रगती होत नाही, तर ह्या शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी विचारांची डोक्यात प्रगती असणं आवश्यक आहे आणि विचाराची प्रगती होईल तरच या गोष्टी पॉसिबल आहेत. बहुत लोक म्हणतात हे करू शकत नाही, हे होऊ शकत नाही, लोक मानत नाही. अरे सुरुवात तर करा आपल्यापासून. आकाश भाऊचा नेहमी म्हणणं राहते असं होऊ शकत नाही, लोक मानत नाही. सुरुवात करा फक्त, सर्वच होते बरोबर, ठीक आहे.
आपला आकाश, गावचा आकाश बरं, नाही तर आपला वडसाचाच आकाश म्हणते.
आकाश आमचा गावचा आकाश, म्हणजे लोक मानत नाही भाऊ तो कराल, त्याच्या त्याच्या मनात खूप प्रयत्न राहते, भाऊ असा झाला पाहिजे तसा झाला पाहिजे, पण लोक सहकार्य करतील का, हे करतील का, ते करतील का? सहकार्य करतात, चांगल्या गोष्टीसाठी लोक सहकार्य करतात, वाईट गोष्टीसाठी सहकार्य करत नाही. आणि वाईट गोष्टीसाठी सहकार्य करणारे वाईटच लोक असतात, हे पण लक्षात ठेवा. म्हणून या रूढी परंपरा बंद झाल्या पाहिजे. आणि याच्यानंतर आपल्या गावात जे कोणती प्रेत होईल किंवा मौत होईल त्याच्यानंतर अशा पद्धतीनं म्हणजे सत्यधर्म, ज्योतिबा फुल्यांनी सांगितलेला सत्यधर्म, सत्यशोधक धर्म, या सत्यशोधक धर्मानुसार म्हणजे पूर्ण वाटचाली झाल्या तर आपल्या मानव जीवनाची म्हणजे वैचारिक परिवर्तन नक्कीच होईल असं मला वाटते. याच्यानंतर हां आता हाच आपण जो माझं जो स्वप्न होतं की माझ्या बाबाला मी माती द्यावी, पर्यावरणाला सपोर्ट करावा, तर हे मी माझं स्वप्न मी आज पूर्ण करून दाखवलेलं आहे. एक झाड पण लावलेलं आहे, पिंपळा झाड, हे उद्या मोठं होईल. आणि आता मी राहत नाही, मी आलो तर मी नक्की त्या झाडाकडे येत येऊन बघीन, आणि माझा भाऊ राहील या झाडाकडे, हा झाड जगवण्याची त्याची जबाबदारी मी समजतो आणि या झाडाला मोठं कसं करता येईल हे माझ्या भावाने या झाडाकडे लक्ष द्यावं अशी मी त्याच्याकडे विनंती करतो. आणि याच्यानंतरचा कार्यक्रम अक्षय पार पाडेल अशी मी त्याला विनंती करतो.